मंडळी, आज पुन्हा एकदा पुस्तकातून शहाणपण घेऊन एक प्रेमवीर निघालाय आपल्या प्रेमाला साद घालायला. चला तर बघूया त्याच्या सादाला काय प्रतिसाद मिळतोय ते.
नमस्कार प्रसाद दादा.
नमस्कार.
नमस्कार हो सई मॅडम, नमस्कार. मी श्यामसुंदर राजपूत आहे, भूमितीचा शिक्षक आहे मी. आ, आयतामध्ये लांबी आणि रुंदी दुप्पट केली तर क्षेत्रफळ चौपट होऊन जातं. समद्विभुज त्रिकोणात कर्णाचा वर्ग बरोबर पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग. म्हणजे असं भूमितीतलं कुठलं बी सूत्र तुम्ही विचारा मला, मला तोंडपाठ आहे हो, तोंडपाठ. पण माझ्या एका सूत्राचा प्रॉब्लेम आहे, प्रेमसूत्र हो, प्रेमसूत्र. आमच्या शाळेत एक शिक्षिका आहेत, चेतना भट. अरे एवढे आवडतात ना मला, पाच वर्ष झाली पण I love you म्हणण्याच्या डेअरिंगच होत नाही हो. काय करू काय नाही असं झालं. पण आता आता मी हिंमत करणार आहे. आमचे एक शिक्षक मित्र आहेत चौगुले सर, त्यांनी मला एक पुस्तक सुचवलेलं आहे.
हा.
त्यांना ते पुस्तक गैर कामाला आलं म्हणे. ते मला म्हणे, शामराव तुम्ही हे पुस्तक फॉलो करा, तुम्ही यशस्वी होऊन जाल. मी लगेच दुकानात गेलो, ते पुस्तक विकत घेतलं. तर तो दुकानदार मला काय म्हणे माहिती आहे का, की घेऊन टाका म्हणे, दर चार दिवसांनी याची आवृत्ती निघते म्हणे. तर ते पुस्तक होतं मन कसं जिंकावं, लेखक प्रसाद ओक. अनुभव आला रे आला की लगेच ते लिहितात आणि लगेच आवृत्ती. हा, पण या पुस्तकाचं एक वैशिष्ट्य आहे गड्या, म्हणजे आवृत्त्या किती का निघेनात पण याची प्रस्तावना एकच असते, मंजिरीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे.
हा.
हा, आता आता या पुस्तकाचं सूत्र वापरून मी माझ्या प्रेमाचं गणित सोडवणार आहे. बघू बाबा काय आहे. हा, घाई करू नका, आधी विचारपूस करा. विचारपूस, हा, go slow, slow and steady wins the race. पण स्लोच्या नादात धल्ला डब झालं होतं. नको ना निगेटिव्ह विचार करू रे श्याम्या रे. मॅडम.
राजपूत सर, अरे तुम्ही अजून शाळेत घरी नाही गेला?
हा हा जाणारच आहे मी, पण पण म्हटलं बुवा तुमची थोडीशी विचारपूस करू. काय कसं आहे, बरं आहे ना मॅडम?
मी बरी आहे, मला काय.
<laughs> वा वा, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे मॅडम. म्हणजे मला तुमच्याशी थोडंसं बोलायचे आहे.
बोला बोला ना मग राजपूत सर, काय तुम्ही पण
हा, बोलतो ना, बोलतो ना, पण सुचत नाही हो काही. माहोल गुलाबी करा, कविता म्हणा.
बोला.
गडद निडे गडद निडे मडप भरून आले काडे काडे आले घन गडद निडे.
आ? हे काय बडबडताय? कुठली कविता ही?
नाही, ते चुकून माझ्या ळचा ड होतो, पण आज कशाचा पण ड होतोय हो.
कशाला जायचं ना कवितेकडे, आपली भूमिती बरी आहे ना.
नाही नाही नाही, क- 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 कविता महत्वाची नाही मॅडम.
म, काय हो, एक एक मिनिट, एक मिनिट, शांत व्हा, शांत व्हा. पाणी हवंय का?
नाही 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 मला हो हो मला बोलायचे आहे मॅडम.
शांतपणे सांगा काय झालंय. बोलायचं ना काहीतरी, बोला, बोला ना.
म्हणजे कसं आयुष्य महत्वाचे आहे, नाही तर वेळ निघून जाते. हां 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 हां.
मग
म्हणजे मला असं राहून राहून वाटतं मॅडम की
बोला ना.
मॅडम माझ्या ना तुमच्यावर म्हणजे गैर गैर
बोला.
नमस्कार मॅडम, येऊ का?
तुम्ही ऑलरेडी आत आलायत.
अयो <laughs> सॉरी सॉरी. नमस्कार. ओळखलं का?
हा, तुम्ही सातवी ब मधला दत्तू आहे, त्याचे मोठे भाऊ ना?
लगा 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 लगा, काय मेमरी आहे का काय आहे? हा, एकदम कातील मेमरी बरं का. <laughs> दत्तूचा भाव आहे मी, रोहित माने.
हा.
सॉरी, म्हणजे डिस्टर्ब केलं नाही ना?
नाही,
मध्येच आलो मी, तुमचं बोलणं चाललं होतं काहीतरी.
नाही,
माने माने थोड्या वेळाने आता का आम्ही जरा महत्वाचे बोलत होतो.
नाही म्हणजे मला पण जास्त वेळ नको आहे, दोनच सेकंद पाहिजे त्या अवघी. म्हणजे मॅडमच्या कानावर एक गोष्ट टाकायची होती, तेवढी टाकली की मी कलटी आणतो लगेच.
हा बोला ना, बोला बोला.
काय नाही, म्हणजे त्या दिवशी नाही का तुम्ही दत्तूबद्दल सांगत होता मला, त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला, पण त्या दिवशी राहून गेलं म्हणून मी आत्ता सांगायला आलो होतो की I love you.
हम्म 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 काय?
अरे तू थांबणार रे बोरे, एवढी काय घाई आहे तुला स्किट संपवायची? हो माने, हो, माने काय चालू आहे तुमचं?
हा
अरे काय बोलताय तुम्ही, डायरेक्ट I love you मग
मग आपलं म्हणजे डायरेक्टच असतंय सगळं.
म्हणजे?
अरे
<laughs> अहो, वेळ घालवून चालतंय तेव्हा आयुष्य काढायचं म्हटल्यावर लगेच सांगितलं पाहिजे.
अहो
मिनटं मिनटं महत्वाचं आहे हो, त्याच्यामुळे लगेच सांगून टाकलं. कसं आहे म्हणजे पुढची बोलणी करायला मोकळा आहे का नाही आपण, लगेच सुपारीच फोडून टाकू.
पण डायरेक्ट कसं कसं? एक मिनिट जरा.
माने माने अरे कुठून कुठे पोहोचले तुम्ही?
काय
अरे असं डायरेक्ट I love you म्हणता का हो?
नाही म्हणजे मला पण जरा ऑडच वाटत होतं, म्हणलं असं डायरेक्ट कसं म्हणायचं.
मग हा
पण सकाळीच एक पुस्तक वाचलं,
असं
तेच पुस्तक वाचलं,
असं का?
म्हणलं बोलून टाकलं पाहिजे.
हा.
हे बघा पुस्तक, आवृत्ती क्रमांक नऊ.
अरे बापरे, आवृत्ती क्रमांक नऊ. माझी ही आवृत्ती क्रमांक तीन आहे, ही परवा विकत घेतली. दीड दिवसात या माणसाने सहा आवृत्त्या काढल्या.
राज
मन बिन जिंकत बसू नका, डायरेक्ट मुद्द्याला हात घाला. म्हणजे मी जी आवृत्ती घेतली त्याच्या नेमकं उलट या आवृत्तीत लिहिलंय. अरे काही भरोसा नाही इकडे या माणसाचा. हत
राजपूत सर, काय चाललंय मला कस काय पुस्तकाबद्दल काय चाललंय मला कळेल?
नाही, काही नाही. मा- मा- माने, हे चूक आहे.
हा चूक नाही हो, हे चोख आहे, कळलं का?
मा हम्म.
कसं आहे ना, आता मला सांगा, एखाद्या माणसाला जर भूक लागलेली असेल तर तो काय म्हणतोय, यार भूक लागली वाडा की जेवायला.
काय सांगू? हा काय
तसं तर एखाद्या माणसाला एखादा माणूस आवडला तर तो काय म्हणणार, अहो तुम्ही मला आवडलाय.
बिंडोक लॉजिक आहे हे, एक नंबरची बिंडोक लॉजिक आहे.
आहे का आता? हो मॅडमच तसं म्हणल्या होत्या.
मी कधी म्हटले काय? एक मिनिट माने, मी कधीच म्हटलेलं नाही तुम्हाला काही.
अहो तुम्हीच नाही होय, त्या दिवशी म्हणला होता, पेरेंट्स मीटिंग होती बघा, तेव्हा तुम्ही काय म्हणला होता, माणसाच्या मनातल्या इच्छा मनातच राहिल्या की माणूस आतल्यात दाबला जातोय, त्याच्यामुळं व्यक्त व्हायला शिकलं पाहिजे मुलांनी.
काय
हो हो माने, ते त्यांनी मुलांना सांगितलं होतं, तू मला नव्हतं ना हो सांगितलं.
अहो भूमिती सर तसं नाही,
भूमिती खड्ड्यात घाला ती भूमिती, भूमिती सर म्हणे.
ते घालू, पण कसं आहे ना, प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक लहान मूल दडलेलं असतंय हो.
काय हम्म.
होय तर तुम्हाला सांगतो, चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, चौदा नोव्हेंबरला मॅडमने एक फोटो पोस्ट केला होता.
हा
काय लागा फोटो होता मॅडम, त्याच्या खाली हे कॅप्शन लिहिलं होतं बरं का मॅडमनी.
हम्म.
<laughs>
माने, तुम्हाला चार वर्षापूर्वीच आठवतंय?
म्हणजे काय तवान
नाही, पण मी ती जनरल असंच टाकले होते कॅप्शन, प्रत्येक माणसामध्ये मूल दडलेलं असतं असं जनरल लिहिलं होतं, बालदिन होता ना म्हणून.
मग चालतंय की, त्याला काय होतंय तेव्हा. तसं मी कुठल्या तरी कवीनं म्हणूनच ठेवलेलं आहे, दिल तो बालक है, दिल तो बालक है.
हो हो माने, दिल तो पागल आहे असं आहे ते.
तुम्हाला पागल पाहिजे तर पागल टाका ना तुम्ही, माझं काय तो मला बालक वाटलं मी बालक टाकला, तर बालक ती नाही म्हणलं बालकच टाकणार की हो, ऐक नाही मॅडम.
मी कशाला टाकू? हम्म.
खरं सांगू का तुम्हाला, म्हणजे ज्या दिवशी पहिल्यांदा बघितलं की नाही तुम्हाला, म्हणजे बघा सत्तावीस जानेवारी दोन हजार एकोणीस दुपारची दोन वाजून पंचवीस मिनिटं झाली होती. पिवळ्या रंगाची साडी घातली होती तुम्ही, हिरव्या रंगाचा ब्लाऊज, चॉकलेटी रंगाची पर्स, होटांवर लाल लाल लिपस्टिक आणि कपाळावर नागासारखी टिकली. लय आवडली होती लागा मला ती. कानात अशा गोल गोल रिंगा होत्या आणि रिंगाच्या खाली काहीतरी एवढं एवढं बाहुलीसारखं होतं बघा, हे असं डुलत होतं. <laughs> लय भारी दिसत होता. हातात अवघ्या तीनच बांगड्या, एका हातात दोन आणि एका हातात एक, आणि एक बांगडी ज्या हातात होती की नाही त्या हातात एवढं एवढीचं घड्याळ होतं, म्हणजे त्यात काटा बसवलाय का नाही ही पण कळणार नाही, <laughs> एवढं एवढंच घड्याळ.
असंच बघितलं होतं माझ्याकडे तुम्ही, बघितलं होतं की नाही? आणि ज्यावेळेस तुम्ही असं बघितलं की नाही, एका हातात खडू होता आणि एका हातात डस्टर. ज्या हातात खडू होता की नाही तेव्हा हात खडून असा नुसता पांढरा पांढरा पडला होता, आणि ज्या हातात डस्टर होता की नाही तेव्हा हात एकदम स्वच्छ, अगदी निर्मळ, तुमच्या मनासारखा. केसांची अशीच वेणी घातली होती.
हा, केसांचीच वेणी घालतात, टकल्याची वेणी नाही घालत. केसांची वेणी घातली होती.
तुम्ही काय कडक बुंदी आहे का हो जरा?
काही काय बोलता हो?
बोलू दे की मग.
बोला.
मॅडम तुम्हाला अजून एक गोष्ट आठवती का? एक दिवस तुम्ही दत्तूच्या कोल्यावर छडीनं फटके देत होता. मला असं वाटत होतं तुम्ही माझ्याच कोल्यावर फटके देताय का काय. छडीबरोबर तुमच्या बांगड्यांची ती सुमधुर किनकिन, सन कन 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 आ सन कन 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 आ. मॅडम आयुष्यभर सांगतो, मला असं वाटत होतं की तुम्ही मारतच राहावं मारतच राहावं आणि मी आयुष्यभर फक्त तुमचा मार खात राहावं.
मॅडम मॅडम छडी घ्या आणि यांना चांगलं शेफालून काढा.
सर काय
नाही असू द्या, हा ना तुम्ही, मी तर म्हणतो हानाच. तुमच्या छडीचा स्पर्श जरी झाला का नाही, भविष्य उजळून जाईल हो माझं.
माने तुमचं काहीतरी
हो मॅडम, अरे काय लाडात येताय, काय लाजताय तुम्ही?
अरे लाजू द्या की लागा, तुमचं काय मधी मधी.
मॅडम मॅडम मला दोन मिनिटं बोलू द्या, फक्त दोन मिनिटं बोलू द्या मॅडम.
ऐकून.
अरे शांत राहा सगळे. कुठे गेलं ते पुस्तक? खड्ड्यात घालाय पुस्तक, खड्ड्यात गेलं. हा मॅडम, माझ्या तुमच्यावर गैर प्रेम आहे मॅडम, आणि आत्तापासून नाही, खूप वर्षांपासून आहे. जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं ना तेव्हापासून प्रेम करतो मॅडम मी. हा, यांच्यासारखं वार बीर ते नाही सांगता येणार मला, पण तुम्हाला बघितलं ना तर माझ्या काळजाचा ठोका चुकतो मॅडम. गैर भारी वाटता मला तुम्ही. हा, आणि माझा जो वर्तुळ आहे ना त्याचं तुम्ही मध्यबिंदू आहे आणि मी तुमच्या भोवती फिरणारा परीघ. मी मी पोरांना वेगवेगळे आकार शिकवतो, पण तुमच्याशिवाय माझं आयुष्य निराकार आहे हो. नाही म्हणजे माझी काही जबरदस्ती नाही मॅडम, माझी काही जबरदस्ती नाही की तुम्ही माझ्यावर प्रेम कराच भाऊ, नाही, काही गरज नाही मॅडम. आपण एक नाही झालो ना तरी समांतर रेषा बनून मी आयुष्यभर तुम्हाला साथ देईन मॅडम. दोन समांतर रेषा कुठेतरी इन्फिनिटीला जुळतात म्हणे, पण त्यांबाहेर ती इन्फिनिटी कुठे तेच नाही ना माहिती मला. एवढंच बोलायचं होतं मला. सॉरी सॉरी, काही चुकून बोललो असेल तर. मी येतो मॅडम, येतो येतो, सॉरी.
राजपूत सर, तुम्ही इतकं प्रेम करता माझ्यावर, मग सांगितलं का नाही कधी?
मला भीती वाटत होती मॅडम की मी सांगितलं आणि तुम्ही बोलणं बंद केलं तर माझे कसं होईल हो?
मी नसते चिडले तुमच्यावर, मला सुद्धा तुम्ही थोडे थोडे आवडता.
हा
हा
काय सांगता?
हे जायला म्हणजे माझा पत्ता कट होय.
असं म्हटलं, असं म्हटलं का मी? थोडे थोडे आवडता, पण खूप खूप आवडणं बाकी आहे ना अजून.
म्हणजे मी नाही आवडत मग?
नाही, मुळीच आवडत नाही असं म्हटलं का? थोडे थोडे आवडता ना.
आवडत आवडत
मी
मग आता
तुम्ही दोघंही माझ्यावर इतकं प्रेम करता, मी कन्फ्युज झाले, मी काय करू? राजपूत सर, तुमचं टक्कल मला खूप क्यूट वाटतं आणि तुमची दाढी मला डॅशिंग वाटली आहे. राजपूत सर, तुमचा इनोसन्स मला खूप आवडतो आणि तुमचा रॉनेस सुद्धा मला आवडलाय. मी मी काय
आता काय दोघांना हो म्हणताय काय?
आज असं कसं क- करीन ना? मी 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 कन एक मिनिट एक मिनिट मी कन्फ्यूज झाले ना की नेम नेहमी असं करते.
काय
एक काम करते,
काय काय कर काय
तुमच्या तुमच्या दोघांच्या नावाच्या ना
काय करताय? हां
चिठ्ठ्या करते.
हां हां हां
हां, आणि आपण चिठ्ठ्या उडवूया.
हां
ज्याची चिठ्ठी मी उचलीन ना
हां
तो माझ्या आयुष्याचा साथीदार. चालेल
चालेल चालेल.
नाही नाही नको मॅडम, तसं नको.
का माने?
अहो तुम्ही चिठ्ठी उचलली आणि त्याच्यात ह्यांचं नाव आलं तर मला बेकार वाटलं का?
मग
मा
आपण एक काम करू, शाळेतलं एखादं बारकं पोरगं बोलवा, त्याला चिठ्ठ्या उचलायला लावू.
अरे पण शाळा सुटली आता.
दत्त्याला थांबवलाय की मी.
दत्तू,
The- the- Dattu आहे का? बर बरं बरं बरं. हां
दत्त्या
हा दादा आलो.
इकडे ये, इकडे ये.
हा दादा.
हे बघ आता काय मॅडम चिठ्ठ्या उडवणार,
हा
एक चिठ्ठी उचलायची आणि नाव सांगायचं काय ती.
हा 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 चालेल.
हा व्यवस्थित नाव सांगायचं.
हा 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 सांगतो.
हा हा उडवा मॅडम उडवा.
हा
दत्तू एक उचल. हा
रोहित माने.
मान ने इस.
हा मॅडम, अहो मॅडम
Sorry sir.
जाऊ दे रे भाऊ, तुझी काय चूक, माझ्या नशिबातच नाही आहे प्रेम. मेरा पहिला प्यार अधुरा रह गया प्रसाद सर, मेरा पहिला प्यार अधुरा रह गया. आता पुढची आवृत्ती काढायला ते आधी मला द्या पहिली प्रत.
अरे ह्याच्यात माझ्या नाव आहे ना तरी, माझ्या नाव आहे ह्याच्यात. खोटं का बरं बोलला तू?
चा- चायनीज देणार होता दादा मला.
अरे तुझ्या चायनीजच्या नादात माझी आमरसपुरी गेली ना दलिंदर. मारील ना तुला.
वा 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 वा, प्रेमाचा हा काटकोन त्रिकोण फारच खास होता. मस्त. मन कसं जिंकावचे लेखक <laughs> उर्फ हास्यरसिक प्रसाद दा.
फार गोड विषय होता आणि फार गोड अ, मांडलात तुम्ही तिघांनी. म्हणजे अ, त्यातला गोडवा त्या म्हणजे या स्किटमध्ये लाफ्टर्सपेक्षा त्यातला गोडवा जास्त अभिप्रेत होता आणि तो पूर्णपणे उतरवलात तुम्ही ति तिघांनी पण. वा चेतना, फार छान लाजत होतीस आणि तुम दोन्ही कॅरेक्टरमधला जो अ, विरोधाभास आहे, म्हणजे एक इतकं डॅशिंग आणि एक भिडस्त, तर ते श्याम्या फार मस्त केलंस तू. वंडरफुल रोहित, मस्त, फॅन्टॅस्टिक, मजा आली, मजा आली.
सई.
सुंदर परफॉर्मन्स होता. अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यातली की प्रोफेशनचा आब राखून हा विषय मांडणं खूप अवघड होतं, पण ते तुम्ही लीलया केलं आणि तिघांनी तुमच्यावर दिलेली जबाबदारी इतकी सुंदर स- पार पडली. मजा आली. पुन्हा ही स्टाफ रूम बघायला फार मजा येईल.
येस येस इंडीड, खरंय.